नमस्कार मंडळी, आज आहे चोवीस एप्रिल. आज बँगलोरमध्ये Zero shadow day म्हणून दिसणार होता सव्वा बारा ते बारा तेवीसच्या दरम्यान. सो मग म्हणलं चला आपण काय ह्याच्यापासून मागे राहायचं, म्हणून मी पहिला चेक केलं तर शॅडो येत होती. त्यानंतर करेक्ट मी बारा सतराला खाली गेले, तेव्हा मी बघितलं की आपण ट्राय तर करून बघू की नक्की हा फेनॉमिनम खरंच आहे का. तर खाली गेल्यावरती मी पहिला ट्राय केलं, बहुतेक माझा अँगल चुकला असावा म्हणून मला शॅडो दिसत होती. नंतर मी माझ्या डोक्यावरती कॅमेरा घेतला आणि मी ट्राय केलं की खरंच शॅडो दिसती आहे का नाही. तर तुम्ही बघू शकताय की एकही म्हणजे डोक्याच्या मध्यभागी असल्यामुळे एकदाही तुम्हाला शॅडो दिसणार नाही, झिरो शॅडो होता. मी दोन तीन वेळा ट्राय केलं म्हणजे जेणेकरून खरंच असं घडतं की नाही ते पाहावं. आणि त्याच्यानंतर खरंच पण मी माझ्यासोबत तर हा प्रयोग केलाच केला, पण मी एका ऑब्जेक्टसोबत पण केला, ती म्हणजे आपल्या पाण्याची बाटली. पाण्याच्या बाटलीसोबत पण करून बघितलं तर शॅडो कुठेच नव्हती. तर अशा अद्भुत चमत्कारिक गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात, आपण नेहमी पाहत जा असतो.
यामागील कारण सूर्याची स्थिती आहे. ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी ऑफ इंडिया स्पष्ट करते की पृथ्वीच्या अक्षीय झुकाव तेवीस पॉईंट पाच अंशामुळे सूर्य कधीही आपल्यावर थेट संरेखित होत नाही. या संरेखनामुळे शून्य सावलीच्या दिवसात सावल्या जवळजवळ गायब होतात, ज्यामुळे ते एक दुर्मिळ व्हिज्युअल ट्रीट बनते. धन्यवाद.